इथे आलेल्या रायगड जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांचं मी इथे स्वागत करतो. आपण अजून किती भोळसट आहोत याचा एक नमुना हा आजच्या बैठकीमध्ये मला इथे दिसतोय की मी त्या दिवशी मी एका शिबिराला आलो असताना मी काय म्हटलं होतं, काय सांगितलं होतं आणि कशा प्रकारची बैठक लावली. मला रायगड जिल्ह्यामधल्या पत्रकारांशी, फक्त पत्रकारांशी संवाद साधायचा होता, असू दे आता, परंतु त्याला काहीतरी एक जमीन परिषद वगैरे असल्या काहीतरी गोष्टींची नावं देऊन हे काही जाहीर करायच्या गोष्टी नव्हत्या या. बाकीचे लोक कसे हुशारीने घुसतात, कळलं का आपल्या राज्यामध्ये, याचा नीट विचार करा आणि आपण किती बेसावतपणे भोळसटपणे आपण वागतो तुम्ही याचा पहिला विचार करा. ही काही जाहीर सभा नाहीये. हे तुमच्यावरती येणारं होणारं, आपल्यावरती Maharashtra वरती होणारं जे आक्रमण आहे त्या सगळ्या गोष्टींच्या बद्दल म्हणून मला आपल्याशी चर्चा करायची होती, गप्पा मारायच्या होत्या, बोलायचं होतं. मी एकटा बोलतोय आणि तुम्ही काहीतरी ऐकताय हे मला हे अपेक्षितच नव्हतं मला. पण पत्रकार म्हणून मी त्या दिवशी जेव्हा माझ्याकडे काही एक मोजके पत्रकार आले होते, मी त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की आजही तुमच्यावरती, पत्रकारांवरती केवढा विश्वास आहे लोकांचा. तर एखादी बातमी एखादी कोणीतरी कोणाला तरी सांगितली तर तो म्हणतो नाही रे असं नाहीये. आता म्हणतो हो मी खरंच सांगतो तुला, मी पत्र पेपरमध्ये आलंय. पेपरमध्ये आलंय याचा अर्थ ती ऑथेंटिक बातमी आहे, त्याच्यावर माझा विश्वास आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. म्हणून तुमच्यावरती किती मोठी जबाबदारी आहे पत्रकार म्हणून, आणि तुम्ही या रायगड जिल्ह्यामध्ये कोणती भूमिका निभावली पाहिजे याच्यासाठी म्हणून मला आपल्याशी चर्चा करायची होती.
परंतु मी आता जे समोर सगळे पत्रकार जे बघतोय, माझे बांधव भगिनी जे बघतोय, ते माझं बोलणं मोबाईलमध्ये रेकॉर्ड करण्यातच इतके मशगूल आहेत की मी विषय कोणता मांडणार आहे याच्याशी त्यांना परवाच नाहीये की मी काय मांडतोय हे आता लगेच माझ्या चॅनलवरती किंवा छोट्याशा कुठच्या सबस्क्राईबवरती मी टाकून दिलं की माझा दिवस निघाला. मी जे गेले अनेक वर्ष या Maharashtra मधल्या पुणे शहर असेल, Nashik असेल, ठाणा असेल, मुंबई तर झालीच, म्हणजे मुंबईची तर वाट लागलीच, पण मला तुम्हाला सतत एक गोष्ट सांगायची आहे की तुमच्या पायाखालची जमीन निघून चालली आहे याचा आपल्याला, आपल्या मराठी माणसाला अंदाज आहे का? मी तुमच्याशी फार काय बोलायला आलो नाही, मी दहा पंधरा मिनिटं वीस मिनिटं तुमच्याशी बोलणार आहे. मी त्यांची माझ्या शिबिरामध्ये मी जेव्हा सांगितलं की ज्या ज्या वेळेला Maharashtra मध्ये, खास करून Maharashtra मध्ये, बाकीच्या राज्यांमधले त्यांचे त्यांचे नेते हे तयार असतात, अलर्ट असतात, ते त्यांच्या त्यांच्या माणसांचा पहिला विचार करतात. आमच्याकडे तो होत नाही. मी आत्ताच वरती एका अधिकाऱ्याशी बोलत होतो, त्यांनी मला काही नावं सांगितली, गावांची नावं सांगितली. ती बोलली ही गावं संपली आता, अलिबाग आणि ह्या सगळ्या आजूबाजूच्या जवळपासची जी काही गावं आहेत संपली, गेल्या जमीन त्यांच्या. माणसं कुठे गेली? मी जे सतत सांगतोय, जर समजा तुमच्या पायाखाली जर जमीन नसेल, स्वतःच्या हक्काची जमीन नसेल, तर तुम्ही कुठलेही नागरिक नाही आहात. मला कल्पना आहे या गोष्टींची की प्रत्येकाला पैशाची गरज आहे, प्रत्येकाला काही ना काहीतरी गोष्टींची गरज आहे, प्रत्येकाचा परिवार वाढतोय, मोठा होतोय, मुलं मोठी होत आहेत, त्यांना पैशांची गरज आहे, शिक्षणासाठी पैशांची गरज आहे, मी जमीन ठेवून करू काय? मला या सगळ्या गोष्टी, मला ह्याची पूर्ण कल्पना आहे. बरं, तुमची जमीन आहे ती, तुमची वैयक्तिक प्रॉपर्टी आहे ती, ती विकावी का न विकावी हा माझा विषय नाही आहे. पण उद्या तुम्ही ती विकल्यानंतर ती कोणाच्या घशात जाते? नंबर एक, तुम्हाला त्याचा मोबदला व्यवस्थित मिळतोय का? बरं, ज्या प्रकारचे दलाल आता आपल्याकडे जे फिरतायत ते सगळ्या ठिकाणी तेच फिरत असतात, पुण्यात काय आणि कुठे काय, बरं बहुतांशी मराठीच असतात, त्यामुळे आपल्या लोकांचा विश्वास बसतो. हे तो डोळ्यात लाईट वगैरे मारून.
आणि मग हीच आपली माणसं माणसं उद्या समजा केंद्र सरकारचा, राज्य सरकारचा एखादा प्रोजेक्ट येतो, तुमच्याकडनं एक रुपयामध्ये जमीन घेतली जाते आणि तोच मधला दलाल राज्य सरकारला, केंद्र सरकारला हजार रुपयामध्ये विकतो. ते हजार रुपये तुमचे आहेत ना, आपल्या भूमिपुत्राचे आहेत ना, मग ते हाताला न लागता तुमच्या ते पैसे, ते पण पैसे तुम्हाला न मिळता तुम्ही जर देशोधडीला लागणार असाल तर या जमिनी हाताखालच्या काढून करायचं काय त्याचं? मी त्या दिवशी जे सांगितलं, जगामधला कुठचाही तुम्ही इतिहास तपासून बघितला तो भूगोलाशिवाय नाही. जमीन हडप करणं एवढाच फक्त भाग होता. आज ट्रान्स हार्बर सुरू झाला, ही रोडो सुरू झाली आहे, उद्या हे रस्ते तुमच्या जमिनी जाणार हातात ना बाबांनो. आज तुम्ही जर दुबईमध्ये गेलात, अनेक असे ठिकाण आहेत, मी तुम्हाला सांगू शकेन, परंतु खास करून तुम्हाला माहिती असलं म्हणून दुबई, दुबईला गेलात आणि जर समजा तुम्ही व्यवसाय करायचा ठरवलात, जमीन तर दूरची गोष्ट, व्यवसाय करायचा ठरवलात तर तुम्हाला तिकडचा एखादा अरबाला पार्टनर म्हणून घ्यावा लागतो. मग जर समजा उद्या रायगड जिल्ह्यामध्ये जर समजा अशा प्रकारचे कुठचे व्यवसाय येणार असाल, का नाही तुम्ही पार्टनरशिप मागत? शक्य असलं मी तुम्हाला ऑप्शन सांगतोय. उद्या पुढच्या तुमच्या सगळ्या पिढ्यांचा विषय संपून जाईल, विषय आटपून जाईल की बाबा नाही येत आहेत पैसे, माझं घर पण आहे, इथेच आहे, मी माझ्या गावातच राहतोय, बाकीच्याही गोष्टी मला मिळत आहेत. आपल्या लोकांना Maharashtra त, खास करून Maharashtra त आपल्या लोकांना भानच नाही या गोष्टींचं. तुम्ही सहज सहज माझ्या पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे, तुम्ही सहज आता जिथे रजिस्ट्रेशन होतात ना जमिनींचे, जाऊन बघा कोणाच्या नावावरती जमिनी झाल्या. आता रायगड जिल्ह्यामध्ये अजून एक धोका म्हणजे तुमचं नेरळ माथेरानच्या पायथ्याशी जा, तिथे इमारती उभ्या राहत आहेत, कोण फ्लॅट घेतात जरा बघा, मराठी लोक आहेत का बघा त्याच्यात. हा सगळा कर्जत, खालापूर आणि हा सगळा सगळा पट्टा गेला, जातोय हातातनं. माझ्या इथे आलेल्या माझ्या Maharashtra सैनिकांना, तरुणांना माझी माझी हीच विनंती आहे, तुम्ही अलर्ट असलं पाहिजे, सतर्क असलं पाहिजे की काय माझ्या आजूबाजूला घडतंय. मी मागे एक मी एक उदाहरण ऐकलं होतं की स्वतःच्या भाषेसाठी, स्वतःच्या काय म्हणून एम्पायरसाठी किंवा स्वतःच्या सगळ्या गोष्टींसाठी माणूस कसा सजग असतो.
मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून मी फक्त तुम्हाला सांगतो की एकदा एकदा काय म्हणतो, त्यावेळेला जेव्हा सुरतेवरती जेव्हा स्वारी झाली महाराजांची, तेव्हा महाराज सुरतेच्या बाहेर होते आणि तिथून महाराज पत्र पाठवत होते, अनेक व्यापाऱ्यांना अनेकांना पत्र पाठवत होते. त्यावेळेला तिकडे ईस्ट India कंपनी होती, तिची वखार होती आणि त्या ईस्ट India कंपनीच्या वखारीचा जो प्रमुख होता त्याचं नाव होतं जॉर्ज ऑक्झेंडन. मी तुम्हाला जॉर्ज ऑक्झेंडन मुद्दा म्हणून तुम्हाला नाव सांगितलं. तुम्ही सगळ्यांनी जर शिवराज्याभिषेकाचा सोहळ्याचं जर चित्र पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये जो इंग्रज अधिकारी महाराजांना मुजरा करतोय ना, तो हेनरी ऑक्झेंडन, त्याचा हा चुलत भाऊ. त्याच्या हाताखाली काही चार पाचशे माणसं होती. महाराजांची पत्र गेली जेव्हा व्यापाऱ्यांना गेली तेव्हा ह्या ईस्ट India कंपनीला पण पत्र गेलं. त्याने पत्र पाठवलं की आम्हाला तुम्ही जे सांगताय ते आम्हाला मान्य नाहीये, आम्ही ते काही करणार नाही. मग काही व्यापाऱ्यांनी पण तसंच सांगितलं. त्यावेळेला तिकडे औरंगजेबाचा जो वजीर होता, तिथला जो माणूस होता, त्याचं नाव होतं इनायत खान. त्या इनायत खानने त्याचे वकील पाठवत होता. तो महाराजांचा वकील जायचा, त्यांचा वकील यायचा. एके दिवशी त्यांचा वकील आला, कारण तो वकिला वकिलावरती हल्ला होत नसतो किंवा करायचा नसतो, पण तो जो वकील आला त्यांनी महाराजांवरती हल्ला केला, जीवघेणा हल्ला केला. आणि तो जेव्हा जीवघेणा हल्ला झाला त्याच्यानंतर महाराज आणि सर्व मावळे आपल्या आतमध्ये घुसले सुरतेमध्ये. त्याला हा इनायत खान तिकडच्या सुरतेच्या डोंगरावरती पळून गेला त्याच्या सगळ्या सैन्यासह, आणि सुरत अख्खी मोकळी पडली. त्यावेळेला हा जो जॉर्ज ऑक्झेंडन होता त्याने तिकडे मार्चिंग केलं, लोकांना भरोसा द्यायला, विश्वास द्यायला, ताकद द्यायला. त्याचं काय झालं नाही पुढे. मग ती लूटबीट झाली, सगळं निघून झालं. त्याच्यानंतर ती वार्ता पोहोचली वरपर्यंत. आणि मग औरंगजेबाचा अजून एक खास माणूस होता महाबत खान म्हणून, त्याला इथे पाठवलं. तो जेव्हा आला इथे त्यावेळेला तो इनायत खान पण खाली उतरत होता, त्याला लोकांनी चपलांनी मारला. आणि मग त्यांनी महाबत खानला सांगितलं की हा इंग्रज अधिकारी, ह्या इंग्रज अधिकाऱ्याने आम्हाला बळ दिलं. तर त्या महाबत खानने एक तलवार काढली त्याच्याकडची, सोन्या माणक्याने हिरा मोत्याने मढलेली, आणि ती तलवार त्याला दिली. तो म्हणला, हे काय आहे? तो म्हणला, नाही, तू म्हणे तू आमच्या माणसाने जे केलं नाही ते तू केलंस म्हणून तुला ही भेट देतोय मी. तो म्हणला, मला नको भेट. तो म्हणतो, असं समज की आमच्या राजाने, बादशाहने तुला ही भेट पाठवलेली आहे, ही भेट घे तू.
आता मी जे वाक्य सांगणार आहे ना तुम्हाला, ह्या सगळ्या कथेनंतरचे वाक्य ना, की माझा देश, माझी भाषा, माझ्या सगळ्या गोष्टी, माझी जमीन, याच्यासाठी माणसं कशी प्रामाणिक असतात की ज्याच्यातनं साम्राज्य मोठं होतं. त्या जॉर्ज ऑक्झेंडननी त्या महाबत खानला सांगितलं, तुमच्या बादशाला जर आम्हाला काही द्यायचं असेल तर ईस्ट India कंपनीला ईस्ट India कंपनीला इथे व्यापार करण्यासाठी पन्नास टक्के सवलत द्या. साम्राज्य असं वाढत असतं. त्यावेळेला कोण तिकडे राणी असेल, राजा असेल, कोण असेल आपल्याला कल्पना नाही, त्याला माहिती नसेल हा इथे जॉर्ज ऑक्झेंडन नावाचा कोणतरी त्यांचा अधिकारी आहे. पण स्वतःचा झेंडा, स्वतःची जमीन, स्वतःची भाषा याच्यासाठी कोण कुठच्या ठिकाणी आलेला एक अधिकारी जेव्हा अशा प्रकारची गोष्ट सुनावतो, अरे तुम्ही तर Maharashtra मध्ये जन्माला आलेले भूमिपुत्र तुम्ही, हा संपूर्ण हिंद प्रांत जर समजा आपण पाहिला त्या राज्य संपूर्ण प्रांतावरती अनेकांनी राज्य केली, मोगलांनी केली, ब्रिटिशांनी केली, सगळ्यांनी केली, पण इथे राज्य केलेला माणूस हा फक्त मराठा मराठा आहे, या Maharashtra चा आहे. ज्यांनी राज्य केलं त्या राज्यकर्त्या मराठ्यांचा आज तुमच्या हाताखालची जमीन जाते, बाहेरच्या येऊन जमिनी घेतात तुमची, तुम्हाला पोरकं करतायत, तुमच्या पुढच्या पिढ्यांना पोरकं करतायत, तुमच्या हाताला काही लागत नाहीये, हातात पैसे येत नाहीयेत. आणि हे फक्त रायगड जिल्ह्यापुरतं नाहीये, तुम्ही जा ठाणे जिल्ह्यात जा, पालघर जिल्ह्यात जा, रत्नागिरी जिल्ह्यात जा, सगळ्या ठिकाणी ह्या सगळ्या पोखरतायत तुम्हाला. जमीन भुसभुशीत असली ना तरच घुशी होतात, खडकामध्ये घुशी नाही होत. आज जे कोणी दलाल म्हणून फिरत असतील त्या दलालांना पण माझं सांगणं आहे, अरे तुम्ही तुमच्या लोकांची काळजी घेतली पाहिजे. मला कल्पना आहे अचानक तुमच्या समोर येतात. आज सगळ्यात मोठा बर्बाद झालेला एक म्हणजे गेली माणसं गेली, वाहून गेली. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे पुण्याजवळचं हिंजवडी, ज्यावेळेला मुंबई पुणा एक्सप्रेस हायवे झाला, जमिनीला भाव आला, लोक फेकत गेले, पैसे फेकत गेले बाहेरचे, उद्ध्वस्त झाला माणूस. मला या सगळ्या गोष्टींसाठी म्हणून गोष्टी करायच्या आहेत, त्याच्यासाठी म्हणून मला तुमच्याशी काही गोष्टी खाजगीत बोलायच्या होत्या. हे चॅनलचे कॅमेरे लावले आहेत, सगळेजण उभे आहेत, मोबाईलवरती काहीतरी शूट करतायत, हे असले बैठक नव्हती घ्यायची मला. ते जसे शांतपणे पोखरतायत, मला असं वाटतं तितक्याच शांतपणे आपण ह्या गोष्टी वाचवल्या पाहिजेत.
आज दुर्लक्ष कराल, कालांतराने विश्वास ठेवाल माझ्यावरती, आणि तेव्हा आठवेल तुम्हाला, एक राज राज ठाकरे आला होता आपल्याकडे, तो आपल्याला सांगून गेला होता, बोलून गेला होता, पण आपण लक्ष दिलं नाही. आपण घर का ना घाट का राहिलो, आपल्या हातात सगळं निघून गेलं. जे जे Maharashtra मधलं जे जे उत्तम आहे ते ते छिनण्याचा प्रयत्न आता चालू आहे सर्व बाजूनी. म्हणजे तुम्ही थोडक्यात पैसे देऊन बलात्कार चालू आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आणि याचं गांभीर्य मला असं वाटतं की तुम्हाला आलं पाहिजे. आणि आज सगळ्यांना, म्हणून मी मगाशी मी जेव्हा बोलायला सुरुवात केली की सगळ्यात महत्वाचा विश्वास कोणावरती आहे तर तुमच्यावरती आहे, पत्रकार म्हणून तुमच्यावरती आहे. तुम्ही या गोष्टी समजवल्या पाहिजेत, तुम्ही या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, तुम्ही याचं प्रबोधन केलं पाहिजे. आज ज्या ज्या गावामध्ये, ज्या ज्या तालुक्यामध्ये तुम्ही आहात, तिकडचे जे तिकडचे जे तरुण आहेत त्या तरुणांबरोबर तुम्ही बोललं पाहिजे. तिकडचे जमिनीचे व्यवहार करणारी जी माणसं आहेत त्यांच्याबरोबर तुम्ही बोललं पाहिजे. इथे जर उद्योग निर्माण होणार असतील तर ते तुमचे पाहिजेत. दुसरे येणार उद्योग थाटणार आणि तिकडे नोकऱ्या कसल्या करतायत. आज मी अशी अनेक मुलं मी बघत असतो पुणे, मी पुण्यामध्ये एक, एक नवीन रेस्टॉरंट आलंय पुण्यामध्ये. काय रेस्टॉरंट आहे? काश्मीरी रेस्टॉरंट आहे. रेस्टॉरंट काश्मीरी आहे, त्याचे जे जेवण बनवणारे शेफ आहेत ते काश्मीरी आहेत. मालक कोण आहेत? दोन जळगावची मुलं आहेत, मराठी मुलं आहेत, करतायत मुलं. मला असं वाटतं अशा प्रकारे जर समजा उद्या रायगड जिल्हा जिल्हा उभा राहणार असेल, मला आवडेल. ते तुमच्याकडे येत आहेत ना, मग ते येत असतील तुमच्याकडे तर ते तुमच्या टर्म्सवरती पूर्ण झालं पाहिजे, त्यांच्या टर्म्सवरती नाही. आणि ह्याचा पहिला परिणाम, तुम्ही आज जा पनवेलला जा, काय पनवेलची हालत झाली बघा एकदा. कोण येते, कोण जाते, कोण राहते, कोण इमारतीमध्ये काय आहे, भाषा बदलली. उद्या आपल्या अलिबागची सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या प्रदेशाची भाषा बदलायला लागणार, मराठी राहणार नाही. तुम्ही हळूहळू हिंदीत बोलायला लागणार. मी ह्या ज्या धोक्याच्या सूचना देतोय हे सगळं मुंबईत झालंय, हे पुण्यात होतंय, ठाण्यात होतंय. मी ठाणे जिल्हा मगाशी म्हटलं ना तुम्हाला, ठाणे जिल्हा हा एकमेव जिल्हा आहे जगात, कुठे? भारतात नाही, जगात, की तिकडे सर्वाधिक बाहेरून येणाऱ्या लोकांची लोकसंख्या आहे.
Maharashtra मध्ये जे काही जिल्हे आहेत त्यातला एक ठाणे हा जिल्हा आहे ना, जसा रायगड जिल्हा आहे तसा ठाणे हा जिल्हा आहे ना. रायगड जिल्ह्यामध्ये महानगरपालिका किती आहे? महानगरपालिका एक. ठाणे जिल्ह्यात सात महानगरपालिका. तिथल्या लोकांनी लोकसंख्या वाढवली. बाहेरून जे बदा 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 जे लोक रोजच्या रोज येत आहेत याच्यातनं लोकसंख्या त्या शहरांची वाढत वाढत त्या नगरपालिकांच्या महानगरपालिका झाल्या जातात. सात महानगरपालिका असलेला एक तरी जिल्हा तुम्हाला भारतात तरी आहे का? तुमच्या लक्षात येते की हे काय प्रकारचं आक्रमण आपल्यावरती होत आहे, काय प्रकारची लोक आपल्याकडे येत आहेत आणि नुसते येणार नाही येत ते, त्यांच्याही कदाचित भानात नसेल, त्यांच्याही लक्षात नसेल, परंतु ते येता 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 पुढे होतं असं की तुम्ही तुमचं सत्व सगळं विसरून जाता. तुम्हाला त्याचं जर भान आत्ता नसेल तर तुमच्या हाताखालील सगळं गेलेलं असेल. आणि मी त्या दिवशी जे वापरलेलं वाक्य आहे त्यानंतर तुमच्याकडे फक्त कपाळावरती पश्चातापाचा हात मारणं याच्या पलीकडे काही नसणार. तुम्हाला वाटतं मी घाबरवतोय का? हो, मी तुम्हाला घाबरवतोय, तुम्हाला धोका सांगतोय, भीती सांगतोय. तुम्हाला हे बाकीच्या कुठच्याही राजकीय पक्षाचे लोक येऊन सांगणार नाहीत, कारण त्यांचे त्यांचे व्यवहार ठरलेले असतात. माझा व्यवहार नाही याच्यात. रायगड जिल्ह्यामध्ये येऊन समजा एखादी कोणी कोणी मराठी उद्योजक जर उभे राहत असतील, उभे करा, पण स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेऊ नका. अजूनही हाताबाहेर परिस्थिती गेलेली नाही, पण ती पुढच्या चार पाच वर्षातच जाईल, फार वेळ लागणार नाही त्याला. म्हणून मी तुम्हाला सांगायला आलोय, डोळे उघडे ठेवा, कान उघडे ठेवा, तोंड बंद ठेवा. आणि जे जे म्हणून तुम्हाला रायगडसाठी, जे जे जिल्ह्यासाठी जे जे करता येईल, Maharashtra साठी जे जे करता येईल त्या गोष्टी तुम्ही अत्यंत सावधपणे, चलाखीने या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत. तेवढ्यासाठीच मला आज तुम्हाला येऊन मला भेटायचं होतं. या उपर माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की जर मी तुम्हाला एक माझे एक कुठे कोणाकडे एक नंबर द्या ना, एक कुठला नंबर द्या ना. याच्या व्यतिरिक्त जर समजा तुम्हाला माझ्याशी काही पर्सनली बोलायचं असेल, आपण कृपया आपलं नाव आणि काय जो विषय असेल तो फक्त मला सांगावा, मी आपल्याशी संपर्क करेन. ठीक आहे? आपल्याला काही बोलायचं माझ्याशी?
काही बोलायचंय? हा,
सर, रायगडमध्ये किंवा अनेक ठिकाणी जमिनी घेतल्या जात आहेत. जमिनी घेण्यासाठी शेतकरी असल्याचा पुरावा द्यावा लागतो, मात्र अनेक परप्रांतीय असे लोक आहेत की ज्यांच्याकडे पुरावे नाहीत, तरीही जमिनी त्यांच्याकडून भरमसाठ घेतल्या जात आहेत.
मग तुम्हीच बघा ना, तुम्ही प्रश्न विचारताय का मला उत्तर सांगताय? मी हेच तर तुम्हाला सांगतो, ह्याच सगळे हेच सगळे धोके आहेत ना. तुम्हाला गंमत सांगतो आता एक, काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम रद्द केलं. आता ते किती केलंय किती नाही केलंय, कोण तिकडे जातंय का नाही जातंय का, हा वेगळाच प्रश्न आहे अजून, बरं का? तीनशे सत्तर कलम म्हणजे काय? तिकडे जाऊन तुम्ही जमीन विकत घेऊ शकत नाही, बरोबर ना? हो की नाही? हिमाचल प्रदेशमध्ये जाऊन घेऊन दाखवा मला. आसाम, मिझोराम आणि हे जे सगळे प्रदेश आहेत ना, तिथे जाऊन जमीन घेऊन दाखवा मला तुम्ही. आपल्याकडचे अंतर्गत असे अनेक राज्य आहेत की जर समजा तुम्ही तिकडे मोठा उद्योग थाटणार असाल तर ठीक आहे, पण जर छोटे छोटे काही गोष्टी करायला जाणार असाल, सरकारकडनंच परवानगी मिळत नाही, महानगरपालिकेकडनं परवानगी मिळत नाही. मला तो मागे बोलले होता ना, स्थलांतरित स्थलांतर तो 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 भारताचाच आहे, मग तो भारताचाच नागरिक आहे, मग तो आल्याने काय होतं? स्थलांतरित स्थलांतरितांचा कायदा एकदा वाचा, जो भारताला लागू आहे. मला एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये जर समजा मला जायचं असेल आणि मी जाणार असेल तर मला तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनला पहिल्यांदा सांगावं लागतं की मी येतोय, मी इथे इथे राहणार आहे, माझं असं असं काम आहे. हा जर समजा स्थलांतरितांचा कायदा जर समजा आपल्याकडे असून जर समजा वापरला जात नसेल तर तुमच्याकडच्या जमिनीत चालले आहेत. तर मी का आलोय आणि कशासाठी आलोय हा विषयच नाही. आणि एकदा शेवटचं सांगतो, तुमची हक्काची पायाखालची जमीन एकदा का गेली ना, ती परत येणार नाही. बोला.
साहेब, एखाद्या भूमाफियांकडून जर शेतकऱ्यांची फसवणूक झाली असेल तर त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी मनसेकडून काही व्यासपीठ.
म्हणून मी आता ते काही गोष्ट सांगत नाही, बरं का? मला ज्या प्रकारची बैठक अपेक्षित होती त्याच्यामध्ये मी बोललो असतो, परंतु आता मला ह्याच्यात काही बोलायचं नाही. माझ्याकडनं काम होईल, तुमच्यापर्यंत पोहोचेल.
राजसाहेब, एक महत्वाचा प्रश्न असा आहे की ज्या पद्धतीनं या जमिनी संपादित होत आहेत, तर या संदर्भामध्ये राज्य सरकारने, म्हणजे जसं तुम्ही आता मराठीचा मुद्दा घेतला आणि खरंच खरंच उत्तम मुद्दा आहे, पण जे राज्यकर्ते आहेत तेही मराठीच आहेत, ते काय वेगळे नाही आहेत. तर त्यांनी अशा प्रकारचा पुढाकार, म्हणजे जे कोणी राज्यकर्ते पुढे येतील, म्हणजे आता आहेत आणि त्यानंतर येणारे जे सरकार आहेत तेही मराठीच असतील, त्यांनी अशा प्रकारचा पुढाकार घेऊन असा काहीतरी कायदा आणावा का की इकडचे जे लोक आहेत, म्हणजे ज्या पद्धतीने लोकांना आधी अजूनही जमिनी काहीच समजत नाही, मात्र शासनाला ते बरोबर माहिती असतं दोन वर्षाआधी.
अहो, याचं कारण त्यांचेच पैसे आहेत.
तुम्ही जर नीट काढून बघितलं ना, आता नाणारचं जे प्रकरण झालं माहितीये, सगळे अमराठी लोक होते, बरोबर? आपल्याला कळलं कोणतरी गुजराती आहेत, कोणतरी मारवाडी आहेत, कोणतरी काय आहेत, नंतर कळलं की ते फक्त फ्रंट आहेत. कुंपणच शेत खातंय, म्हणून त्यांना सांगण्यात काय अर्थ नाही, म्हणून मी तुमच्याकडे आलो.
सर, तुम्ही नाणारचा मुद्दा उपस्थित केला. जेव्हा नाणारच्या मुद्द्यावर पत्रकारांनी बातमी केली होती, त्याचा थेट खून करण्यात आला होता, त्याला मारण्यात आलं होतं. त्यानंतर पत्रकारांच्या मागे कोणी उभं राहिलं नव्हतं. पण जेव्हा जेव्हा पत्रकार बिल्डरच्या किंवा जमिनी व्यवहारासंदर्भातल्या बातम्या लिहितात तेव्हा त्यांना
मी तुम्हाला बातम्या टाका सांगत नाहीये. मी तुमच्या वर्तमानपत्रांमध्ये आणि चॅनलवरती या प्रकारच्या बातम्या टाका याच्यासाठी मी आलेलो नाही. तुम्ही पत्रकार आहात, लोकांचा तुमच्यावरती पत्रकार म्हणून विश्वास आहे, लोकांशी बोला. मी बातम्या टाकण्यासाठी नाही सांगत आहे तुम्हाला. खरं तर बातम्या टाकूच नये, आजच्या बैठकीची बातमी खरं तर टाकू नये, पण यांच्यात कुठे पेशन्स तेवढा? हे गेलं पण असणार, चालू पण असणार तिकडे, बघ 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 लगेच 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 बघ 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 चालू असणार तिकडे, कळलं का?
राजसाहेब, त्याचा एक शेवटचा मुद्दा राहिला होता माझा, त्यातला एक अत्यंत गंभीर मुद्दा आहे जो मी प्रॉपर माझ्या डोळ्यामध्ये बघितला आहे. जमिनी संदर्भामध्ये ज्या पद्धतीने आपण जमिनी विक्री केली जाते, म्हणजे लोक विकतायत असा एकंदरीत भाग आहे. मी पेंट पट्ट्यामध्ये राहतोय, पेंटच्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खारफुटी आहे, म्हणजे जे अरबी समुद्राला लागणारे जे उपनदी आहेत, पाताळगंगा असो, सावित्री वगैरे, इथं या नदीला लागून एक खारबंदिस्ती आहे. ती खारबंदिस्ती जाणीवपूर्वक राजसाहेब दोन वेळा फोडली जाते, जेणेकरून त्या खारीतलं पाणी त्या शेत जमिनीमध्ये जावं आणि शेत जमिनी नेस्तनाबूत करण्याचा प्रयत्न हा शासनाच्या खारभूमी उद्योगाचा उद्योग आहे. तर या संदर्भामध्ये खारभूमी संदर्भात तुम्ही एक लेटर किंवा पर्सनली काहीतरी यांना इन्स्ट्रक्शन करा असं वाटतं.
नक्की कर, नक्की कर, नक्की कर.
सर, तुम्ही दुबईमधला सर मगाशी मुद्दा सांगितला की तिथे जर आपल्याला काय करायचं असेल तर स्थानिक पार्टनर घ्यावा लागतो, तर मग आपल्याकडे तशी नियमावली सरकारने का करू नये? म्हणजे महानगरपालिकेचे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा उद्योग असतील तर तिथे एखादा मराठी माणूस
नाही, तिकडचा अरब आणि अरब पार्टनर नाही होत आपल्याकडे, परब आणि परब नाही होऊ शकत.
नाही, जर आपल्याकडे तर परप्रांतीय आणि परब होऊ शकतो ना सर.